दिनांक 1 ऑगस्ट रोजी वार्ड क्रमांक 5 मध्ये जागतिक स्तनपान सप्ताह 2024 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या सप्ताहाचं उद्घाटन सोहळा कक्ष क्रमांक 5, सामान्य रुग्णालय, अमरावती येथे. या वर्षाची थीम आई आणि बाळामधील अंतर कमी करूया, या स्तनपानाला समर्थन देऊया यावर आधारित उपस्थित मान्यवरांनी कक्षातील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना माहिती दिली. कार्यक्रमादरम्यान समाजामध्ये जनजागृती करण्याकरिता तसेच स्तनपानाचे महत्त्व व फायदे उपस्थितांना पटवून देण्याकरिता खालील विषयांवर प्रकाश टाकण्यात आला. स्तनपानाला कधी सुरुवात करावी व कधीपर्यंत स्तनपान करावे, चीक दुधाचे महत्त्व, स्तनपानाचे आईला, बाळाला व समाजाला होणारे फायदे, स्तनपानाविषयी समाजामध्ये असलेल्या गैरसमजुती तसेच स्तनदा मातेचा आहार इत्यादी विषयांवर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. डॉक्टर निर्वाणे यांनी स्तनपानाचे महत्त्व पटवून दिले. त्याचसोबत मातेचे बाळाला बॉटलने दूध पाजणे किती धोकादायक आहे व त्यामुळे बाळ आजारी होऊ शकतं याविषयी मेट्रन आटाडकर यांनी सांगितले. तसेच डॉक्टर शिरभाते यांचे सुद्धा मोलाचे मार्गदर्शन लाभले. भालेराव इन्चार्ज यशस्वीरित्या कार्यक्रम आयोजनाकरिता मदत केली. सूत्रसंचालनाचा भार तेजस्वी मेहरे यांनी सांभाळला. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर निर्वाणे उपस्थित होते. त्याचबरोबर इतर प्रमुख पाहुणे म्हणून matron Lalita Atadkar, doctor Shirbhate, doctor Monali Dhole, doctor More, doctor Kharate, doctor Nilesh Gawande, doctor Rishikesh Ghatole, doctor Raut, doctor Pawar, doctor Shendre, ward incharge Bhalerao, Kanchan Katke, NRC incharge Tejaswini Mehere, अधिपरिचारिका वर्षा शेडमाके, साक्षी विखे, शैलजा पाटील, वृषाली चव्हाण, सोनाली सावदे, वर्ग 4 कर्मचारी जितेंद्र खरे, मनोज पारसे, रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. कार्यक्रमाअंतर्गत रुग्ण आणि नातेवाईकांकरिता प्रश्नमंजुषा आयोजित करण्यात आली. तसेच रुग्णांना चिकी व इतर बक्षिसांचे वितरण करण्यात आले. उत्तम ब्राह्मणवाळे, the sting operation news, Amravati.